पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
दारूच्या नशेत स्कॉर्पिओ गाडीची टेम्पोस जोरदार धडक, टाकळी बायपास रोडवरील घटना. तालुका मिरज, टाकळी वृत्त. सविस्तर वृत्त असे की गुरुवार दिनांक 20 रोजी दुपारी 3:30च्या दरम्यान फलटण येथून मालवाहतूक करणारी टाटा कंपनीची आयशर टेम्पो क्रमांक GJ 15 UU 1716 ही किसान रोड वेज वापी या ट्रान्सपोर्ट कंपनीचे मालवाहतूक करत असताना रत्नागिरी नागपूर हायवेवरून रस्ता चुकल्याने टाकळी येथील बायपासवरून वळण घेत होती. या दरम्यान समोरून येणारी काळ्या रंगाची स्कॉर्पिओ MH 16 BM 3030 गाडीने भरधाव वेगाने येऊन आयशर टेम्पो जोरदार धडक दिली. धडक इतकी भयानक होती की स्कॉर्पिओ गाडीचे डाव्या बाजूचे असणारे चाक तुटून बाजूला येऊन पडले. आयशर टेम्पोचे नुकसान झाले आहे. अपघात झाल्यानंतर गाडीचे ड्रायव्हर आणि सोबत असणारी व्यक्ती दारूच्या नशेत असल्याने अपघात ठिकाणावरून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे API Pawar, त्यांचे सहकारी कुंभार तसेच हायवे पोलीस निरीक्षक नवले यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असता सदर गाडी ही सांगोला येथील एका केदार नावाच्या व्यापाऱ्याची असल्याचे तपासात आढळून आले. RTO नियमाप्रमाणे गाडीचे कोणतेही कागदपत्रे नसून फॅन्सी नंबर प्लेट, विना कागदपत्रे गाडी असल्याचे प्रथमदर्शी तपासात आढळून आले. सदर अपघातातील स्कॉर्पिओ वाहने हे क्रेनच्या सहाय्याने टोकन करून व आयशर टेम्पो मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ताब्यात घेण्यात आले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Miraj ग्रामीण पोलीस ठाणे आज 20/11/25 रोजी दुपारी इथं अपघात झालेला आहे. ते आजच्या तारखेच्या स्टेशनरी इंटरव्ह्यू नंबरवरून या अपघाताचा आपण पंचनामा करण्यासाठी थांबलो आहे. तुम्ही पंच म्हणून हजर आहे. तुमचं नाव एक नंबर.
मी पंच असून माझं नाव संजू लक्ष्मण कासारे, वय 32, राहणार बोरगाव टोके.
मी दत्तात्रय नामदेव शिवगाडे, वय 22, राहणार कोल्हापूर रोड, सांगली.
तर या गाडीला घ्यायचं तर या ठिकाणी गाडी नंबर MH 16 BM, गाडी नंबर MH 16 BM 3030, Scorpio नाही, स्कॉर्पिओ गाडी ही अपघातामधली गाडी आहे आणि दुसरी गाडी एक आहे.
झालेलं डॅमेज.
इथं या स्कॉर्पिओ गाडीच्या डाव्या साईडच्या टाटा बॉडी बंपर लाईट काच लेवल पडलेला आहे. त्या कंडिशनमध्ये ही गाडी आहे.
कुठं आहे ते? ए दाद्या.
ही अपघातामध्ये दुसरी गाडी आहे, आयशर टेम्पो आहे. नंबर आहे गुजरात पासिंग GJ 15
UU
UU 1716. हे ह्या गाडीचा या दोन वाहनांचा या ठिकाणी अपघात झालेला आहे. त्याचा पंचनामा.
त्या डाव्या बाजूचं काच आणि बॉडी दरवाजा, डंपर आणि डाव्या साईडचं लाईट हे डॅमेज झालेलं आहे, फुटलेलं आहे, तुटलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन गाड्यांचा या ठिकाणी अपघात झालेला दिसून येतो.
पांडुरंग बांबरे.
गाडी कुठल्या ट्रान्सपोर्टची आहे?
किसान रोडवेज, वापी.
अच्छा, तुम्ही आता नेमकं जायचं तुम्हाला कुठं होतं?
ये इथंच हो काका, इथून खेडं आहे.
हां.
लोकेशन आहे माझ्याकडे, तुम्हाला दाखवतो वाटल्या.
बरं.
इथून 8 किलोमीटर आहे. ब्रिज चढून गेलो ना मी पहिलावाला.
हां.
मग ते इथून यू टर्न मारून पुलाखालून जायचं होतं मला.
बरं, मग तुम्हाला त्याच ठिकाणी जायचं होतं.
हां हां.
मग तुम्ही ज्या वेळेला इथं गाडी तुम्ही इथं घेतला, हां, मग त्यावेळेला नेमकं काय घडलं?
हां, इथून टर्न मारला मी, इथून टर्न. काय नाही साहेब, मी लाईट लावले, त्याला 4 पॉईंट दिलं. 90-100च्या स्पीडमध्ये गाडी होती ती.
ती गाडी ह्याच्यात दोन व्यक्ती होत्या आणि नेमके ॲक्सिडेंट, अपघात झाल्यानंतर ती व्यक्ती कुठे गेली?
हां. दोन व्यक्ती होते. ते थांबले साहेब, 10 मिनटं थांबले.
हां.
लगेच त्यांनी फोर व्हीलर बोलवली, पळून गेले.
मग त्यांच्याकडे काय नंबर वगैरे, त्यांचा काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय?
काही नाही साहेब, काही नाही. मी माझ्या माझ्या गाडीजवळ होतो, तो पळून गेले ते.
पळून गेल्या.
हां.
म्हणजे तुमची बाजू योग्य होती. तुम्ही ज्या बाजून आला ते बरोबर होतं. तुम्ही फक्त टर्न मारून आला आणि त्यावेळेला अशी घटना घडली गेलेली आहे.
हां, टर्न मारून आलो. हां.
त्या गाडीतलं साहित्य वगैरे तिथं बॅग घेऊन पळून गेलं. ते काय काटा बिटा काय काय.